तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज पासून सुरुवात झाली आहे पावसाला, ते पण अगदी बारीक बारीक पाऊस आहे मित्रांनो. आणि हवाचे एवढी आहे मित्रांनो, तर विचारू नका, लय जोरात हवा चालू आहे, चालू झालेली आहे. तर असं हवा चालू आहे तर आपल्याला उडून घेऊन जाईल एवढी जोरात हवा चालू आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता पिकांना, पाहू शकता असं जोरात हवा चालू असताना पिकं कसे हाल हालत आहे, पाहू शकता तुम्ही. पाहू मित्रांनो, असं जबरदस्त हवा चालू आहे. पाऊस कमी आहे पण जास्त हवा लय आहे मित्रांनो, कारण की पावसाची सुरुवात झालेली आहे. तर पाहिजे तसा पाऊस नाही आहे. वातावरण तुम्ही पाहू शकता कसं आहे, एकदम सगळीचकडे फुल असं ढग आभाळ भरून आलेलं आहे, जेणेकरून खूपच पाऊस यायला पाहिजे असं वाटतंय, पण तसं पाऊस येत नाही मित्रांनो. आभाळ तर सगळंच भरून आलेले आहेत, पण पाहिजे तसा पाऊस येऊन राहिला, एकदम असं बारीक बारीक पाऊस येऊ राहिला. कारण की पाऊस आपल्याला पाहिजे, एकदम जोरात पाऊस पाऊस पाहिजे, पण नाही येते. तर काही असो पाऊस येते मित्रांनो, कारण पावसाला आपण सांगितलं की जोरात येते, काही जोरात येऊ शकत नाही. त्याच्या मनाप्रमाणे जेवढे यायचं तेवढे येणार आहे, म्हणून आपण ते काही करू शकत नाही मित्रांनो. ते काही असो, ते पिकांना काही असो, बारीक बारीक पाणी जरी असला तरी ती त्याला त्याचे पिकांच्या पाण्यावरती जे पाणी पडलेले असतो ते त्याच्या खाली येऊन जाते. त्याला पाहू शकता इथं खाली पाणी बारीक बारीक पाणी थेंबाचं येत आहे. तर काही असो त्यांना ताण थोडीफार ताण भागत आहे पिकांचं पाण्यापासून. तर बारीक बारीक काही असो पाणी पाऊस आहे मित्रांनो. तर त्यालाच आपण जे येते ते जे आहे बरं, कारण की आपण सांगितलं नाही जोरात यायला पाणी पाऊस यायला पाहिजे, ते काही जोरात ते येऊ शकणार नाही. त्याच्या पद्धतीनुसार जेवढं यायचं त्याला तेवढं येऊ शकतो. म्हणून आपण ते किती सांगितलं एकदम जोरात पाऊस यायला पाहिजे, एकदम जोरात पाऊस यायला पाहिजे, जोरात पाऊस येत नाही मित्रांनो. जे आहे ते बरे. तर अशी जबरदस्त हवा आहे मित्रांनो. तर तुम्ही पाऊस पाऊस कमी आहे, बारीक बारीक थेंब पडत आहे पावसाचे, जास्त म्हणजे हवा जास्त आहे मित्रांनो, हवा वारा जास्त आहे मित्रांनो. कारण की हवा एवढी जोरात आहे तर पिकं पाऊस येतो, तुम्ही कशा हा हा कशा हवेने कसं हालत आहे मित्रांनो पाहू शकता. असे बाजरी पीक आहे मित्रांनो, तर खूपच भारी पिकं झालेले आहेत, पण मात्र पाहिजे तसा पाऊस नाही मित्रांनो. बारीक बारीक पाऊस चालू आहे, काही असो तर चालू आहे, सुरुवात चालू आहे हळूहळू पाणी पावसाची. इकडं सोयाबीन आहे, त्याला पण पा पावसाची खूप गरज आहे, पण चालू आहे हळूहळू मित्रांनो, चालू आहे. तर जसं असो कसं असो पण पाऊस सुरू आहे मित्रांनो. तर आपल्याला पावसा पाऊस पाणी तसं म्हणायला गेलं तर बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पाऊस जोरात यायला पाहिजे. आता थोडं थोडं पाऊस येता येता वाढत व वा एका एका खट्टी तो पाऊस वाढू शकत नाही, थोडं थोडं करून ते वाढणार आहे पाऊस मित्रांनो. म्हणून आपण पाऊस त्याच्या त्याला काळजी आहे पावसा पावसाला पिकांची, तर पाऊस येणारच आहे. पावसाचा दिवस आहे तर येणारच आहे. तर त्याच्या पद्धतीने जेवढं येईल तेवढं बरं आहे मित्रांनो. तर आपण त्याला जास्त काही हे करू शकत नाही, त्याच्या मनाप्रमाणे जेवढे यायचं असेल ते येणारच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं कामकाज सुरू होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनल एकदा नक्की विजिट करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.